रेस करायचे म्हणजे लोकवाटा, त्याच्या देखील त्यांनी मार्क्स ठेवलेले आहेत. म्हणजे एक हजार लोकसंख्येवर दोन lakh, two hundred rupees per head या निकषावर हे एवढी जर त्यांनी पब्लिक कॉन्ट्रीब्युशन रेस केली तर त्यांना एक मार्क आहे, त्यांना मार्क्स आहेत आणि त्या प्रमाणामध्ये त्यांना मार्क्स आहेत.
मार्क्स आहेत आपण.
म्हणजे पूर्ण गावकरी पैसे रेस करून त्याच्या गावाचे जे हे आहे रिक्वायरमेंट्स त्याप्रमाणे त्यातल्या गावामध्ये खर्च करण्याच्या दृष्टिकोनातून त्याचा जी आर ई बोलून घ्या, आपण शेअर करू. इसको ऐसा पूर्ण पब्लिक स्पिरिट में इसको इन्वॉल्व करना है और उसी रीजन से त्याच कारणाने आता एवढी जास्त त्याची I E C एक प्राधान्याने एक I E C campaign जो म्हणतो की सरपंच, उपसरपंच, सदस्य यांना इन्व्हाइट करून लोकप्रतिनिधींना सुद्धा गाव पातळीवरचे किंवा पंचायत समितीचे आजी माजी लोकप्रतिनिधींना इन्व्हॉल्व करून आणि सगळे ग्रामसेवकना इन्व्हॉल्व करून याबद्दल एक पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर निर्माण करण्यासाठी हे केलेलं अरेंजमेंट केलेलं आहे. सगळे ग्रामपंचायतीमध्ये प्रोजेक्टर स्क्रीन लावून संपर्क अधिकारी नेमून जास्तीत जास्त लोकांना याच्यात उपस्थित करून जेणेकरून त्यांच्यामध्ये एक बोलवून जेणेकरून गावामध्ये एक ॲटमॉस्फिअर निर्मिती हो और सत्रह दिसंबर से इकतीस सत्रह सितंबर से इकतीस दिसंबर तक इसका मोहीम कालावधी है. उसके बाद में इसका सी सी टी व्ही लावू किंवा एक स्वच्छताबद्दल जे निकष दिलेले आहेत त्याची पूर्तता करू किंवा अंगणवाडीबद्दल जे काही आहे घरकुल पूर्णत्व तर सहा मार्क्स आहेत, शंभरपैकी सहा मार्क्स घरकुल किती कंप्लीट हुए त्याचे सिक्स हायेस्ट कॉम्पोनंट आहे. म्हणजे जेवढे कॉम्पोनंट्स आहेत त्याचा सर्वात मोठा कॉम्पोनंट आहे किती टक्के घरकुल सहभागी व्हावं.
सर कॉन्ट्रीब्युशन
आता तुम्ही काय वा वाघ का तुम्ही?
हो.
मग आता ही मोहीम आहे, उद्या चालू होते, तुम्ही आज आम्हाला सांगतोय. हे काही शासनानं काल परवा ठरवलंय का हे अचानक ही मोहीम असं राबवायचं? याच्या अगोदर काही प्रसिद्धी प्रचार हा?
नाही, याच्यामध्ये आम्ही
बरोबर नाही याचा जे
आणि तुम्ही उद्या कार्यक्रम आहे, आज आम्हाला सांगता, आम्हाला काही माहित नाही.
याच्यामध्ये आता काय झालं माहिती आहे का,
सर, तुम्ही <clears throat> तुम्ही म्हणल्यासारखं दोनच पत्रकार चारच असेल तर मग आज प्रेस का घेतली ह्या विषयावर?
हो.
तो विषय आम्हाला प्रसिद्ध करायचे म्हणूनच पत्रकार परिषद घेतली आहे.
नाही नाही अगोदर कळायला पाहिजे ना.
काही लोक काय करतात आमच्यातलेच काही लोक की ते आम्ही बातमी देऊन टाकतो आणि असं स्वतःहून ते प्रोएक्टिव्ह करतात.
होय. नाही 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 स्वतः येऊन आला तर हरकत नाही, द्या तुम्ही
हा, आम्ही कुणा आपल्याला करायला सांगितलं
नाही
त्यांनाच घ्या, मग बोलवा मग.
याच्यात या अगोदर ऑलरेडी
भैया एक सर सर एक मिनिट एक मिनिट, नो प्रॉब्लेम.
बरं. हां.
आता तुम्ही हे फॉर्मॅट काय, कशाला किती मार्क आहेत काय सर द्या ना मला.
नाही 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 देतो ना,
आमची पण तयारी नाही कसली, काहीच नाही.
ते उचला ते नंतरला द्या.
तुम्ही ओरली सांगताय फक्त. सर म्हणतात की एवढं एवढे पॅरामीटर पॅरामीटर आहे, त्याला मार्क कशा काय काय नाही काहीतरी कळलं पाहिजे ना.
हे नंतर घ्या, अगोदर हे होऊ द्या.
लातूरच्या तर सर्वात मोठे होते.
नाही, लातूरला होते ना, लातूरला होते.
तुम्ही घेतलेल्या प्रशिक्षण हे कार्यशाळेमध्ये ना एकही ग्रामसेवक नाही.
नाही नाही लातूरला होते. त्यांचं असहकार आंदोलन फक्त एका तालुक्यात फक्त ते आले नाहीत. मला वाटतं देवणी तालुक्यात फक्त ते आले नाहीत.
साकूरची ती स्थिती आहे, रेणापूरची ती स्थिती आहे.
हा, फक्त काही
सरपंच आले तर एकाच दुसरा आला.
याच्यात आपण तीन स्तरावर घेतलेले होते, तो काही सरपंच जिल्हा स्तरावर होते, जे तिथे आले ते मला वाटतं बहुतेक पंचायत समितीला maybe they did not participate, but उरलेले त्यांनी पार्टिसिपेट आणि ज्यांनी तिथे नाही केलं त्यांनी एक्सपेक्टेड होता की सगळीकडेच पार्टिसिपेट करावं.
हा, पण जिल्हा स्तराला म्हणजे
I think around one hundred thirty sarpanch जिल्हा स्तरावर होते, ट्वेंटी
गुड गव्हर्नन्स युक्त ग्रामपंचायत, म्हणजे तुमचे जे ऑनलाईन दाखले वगैरे आहेत, तुमचे जे काय आर टीचे दाखले आहेत, गव्हर्नन्स हा चांगला व्हावा हा पहिला मुद्दा आहे.
आर टी एस वगैरे.
त्यानंतर सक्षम पंचायत आहे. सक्षम पंचायतमध्ये त्यांचं
आपल्याला एक गोष्टी समजून घेण्यात आपल्याला बरं राहील की याच्यात जे हे जो अभियान आहे ना त्याच्यात कुठलाही even though there is I E C component त्याच्यात आहे, पॅनल असल्यास मार्क्स द्यायचे आहेत, एवढे पॅरामीटर्स आहेत. तो even if there is election C C T V करायला हरकत ऑब्व्हियसली पर्चेसिंग मध्ये काही इश्यूज येऊ शकतात की टेंडर वगैरे आपण करत नाही तेव्हा वर्क ऑर्डर वगैरे देत नाही, पर मॅक्सिमम जे आहे ते याच्या अधीन राहून करता येतील.
मग तुमच्या हे जे योजना आहेत कधीच म्हणजे पैसे दिल्याशिवाय झाले नाही.
नाही, हे कायदेशीर बाब सांगितलं तुम्ही, ते बरोबर आहे तुमचं, पण
हा
कारण कसं आहे, लोकांना जर एखादे लोक सांगून सांगून कर्मचारी ऐकत नसतील
माणुसकीच्या नात्यानं एक.
हा
तर त्यांना शेवटी काहीतरी कडक कारवाई तर
वाटतं त्याच्या संदर्भात काल पण शंभर एक लोक आले कलेक्टर.
नाही, काल होतो आम्ही तिथेच होतो, मॅडमच्या समोर होतो आम्ही.
हा.
एक छोटासा अजून एक प्रश्न सर, आता हे पुरस्कार आपण देणार आहात, हे निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये काय प्रोसेस होत आहे, घाई होत नाही का? एखादा समजा एखादा खरोखरच एखादी पंचायत
नाही नाही यांनी सांगितल्याप्रमाणे व्हेरियस
कमी
प्रत्येक स्टेज
लेवल्स आहेत, प्रत्येक लेवलवर छाननी आहे. तो एखादी ब्लॉक स्तरावरची पुरस्कार असेल तर पहिले गट विकास अधिकाऱ्यामार्फत जाणार आहे, आपले जिल्हा
नाही, अशा मोहिमा तुम्ही राबवताना आता यशवंतराव बाबामध्ये एका एका त्या ग्रामपंचायतीला पारितोषिक मिळतंय, आम्ही तिथं जातो.
निधी गावातून गोळा करायचे.
वाढवण्यासाठी किंवा त्या लोकांना त्याबद्दल माहिती वाढावं किंवा के लिए ये अभियान है तो
ह्याच्यामध्ये पाणी आणि वृक्षारोपण आहे
आहे ना, आहे
आहे आहे आहे.
की गाव पाण्यासाठी स्वयंपूर्ण व्हावं.
आहे ना. वॉटर जैसी होनी चाहिए ऐसी नहीं होती है. शाला में सी सी टी वी होना चाहिए, इसका जी आर है, लेकिन होता नहीं है क्योंकि ग्राम पंचायत का कॉपरेशन नहीं होगा, निधि अभाव होगा, जो भी है. अभी एक कंपटीशन क्यों कर रहा है शासन कि लोगों को मालूम.
राज्य सरकार काय खर्च कसं करणार आहे आणि किती बजेटची तरतूद आहे असे?
याच्यामध्ये आता तालुका स्तरावर पुरस्कारासाठी एकशे सत्तावन्न कोटी आहे, जिल्हा स्तरावर चौतीस कोटी आहे.
गावं खूप लहान आहेत.
हो.
लहान गावामध्ये शासन काय म्हणते की तुम्ही तुमचा सेपरेट ठेवू नका. सेपरेट ठेवलं तर तुम्हाला वित्त दीड लाख मिळणार आणि त्यातलं तुम्ही दहा टक्के दहा टक्के रक्कम जर काढली तुम्हाला विकास कामाला निधी कमी होईल.
नाही नाही आता ते झालं छोट्या गावासाठी, पण जी मोठी गाव आहेत त्या गावात सुद्धा नाही सर, ऑपरेटर नाही.
नाही, मोठ्या गावाला पाहिजे.
ऑपरेटर नाही. निर्णय घेतला तर लागू होईल जनतेच्या.
नक्कीच. या जी आर मध्ये जे आहे आणि वेळोवेळी सूचना जे देतात डी सी मध्ये, त्यामध्ये स्पष्ट सूचना दिलेल्या आहे की हे ग्रामसभा जो आहे त्याच्यात फुल पार्टिसिपेशन पाहिजे आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग असली पाहिजे.
येस.
व्हिडिओ रेकॉर्डिंग कंपल्सरी.
जेणेकरून फक्त कागदावर नाही, व्हिडिओ कंपल्सरी.
Yes, yes. गरजेचं आहे सर.
सर, एक प्रश्न असा आहे, आपल्याकडे महात्मा गांधी तंटामुक्त समिती अस्तित्वात आहे का जिल्ह्यामध्ये?
आहे.
कारण की मागच्या ग्रामसभेमध्ये आमच्या गावात असा एक विषय झाला की निवड विषय पत्रिकेवर निवड आला.
असेल तर जाऊ दे, तुमच्या हातातलं गोष्ट नाही, तुमच्याकडे नाहीच ना ते.
सर, ते ई ऑफिस प्रणाली डिपेंडन्सी
आता राज्य स्तरावर एक आहे पुरस्कार, पण ते तिथे खूप कॉम्पिटिशन, पूर्ण स्टेट कॉम्पिटिशन झालं.
असले आमचं हॉल वगैरे उघडा असायला पाहिजे.
आणि त्यामध्ये-
उगीच आम्ही
नाही, काय साडे दहा टायमिंग दिलं आम्ही, आम्हाला वाटतं थोडं उशीर येतील असं.
नाही वाटत.
टायमिंग दिलं.
रिस्पेक्टफुली थोडंसं बघितलं पाहिजे.
हो.
दररोज येणारे
कोण आले की कोणतरी येतात जातात असं वाटू नये तुम्हाला ते.
पहिल्यांदा घेतल्यामुळं काही जणांना
आणि आम्हाला काही मानधन नाही ना, वेतन नाही, काही नाही. आम्ही स्वतःहून येतो, आयुष्य घातलं याच्यात, तुम्ही महत्वही देत नाही. कुठं थांबायचं? आता आम्ही जर आलो यांच्याकडे आलो तर नेहमी निघून जाते आणि अशी ट्रीटमेंट नको आम्हाला ते. आणि ह्या तुमच्या काळात तर तुम्ही करू शकता, तुम्ही अध्यक्ष, तुम्ही प्रशासक आहेत, शिव आहेत, रिस्पेक्ट.
आणि तुमच्या जिल्हा परिषद प्रेस नोट सुद्धा येत नाहीत. पूर्वी प्रेस नोट यायच्या हे तुमच्याकडे काय चाललंय काय नाही, कुठल्या कुठल्या अशा ते.
मी एक पत्र दिले पालकमंत्र्याला की zilhaparishad, महापालिका, जिल्हा कलेक्टर ऑफिस, आम्हाला एक पत्रकार कक्ष हवा आहे असा अद्ययावत. तर अद्याप कुणीच त्याच्यावर काही कार्यवाही करायला तयार नाही.
समजा.
पत्रकार कक्ष आता जसं आमच्या चिंचोली सरांनी सांगितले की आम्ही आल्यानंतर बसायचं कुठं?
जिल्हा स्तरावर
तरफ से आपको विनंती करता हूँ कि एक.